सुकन्या समृद्धी योजनेसह आणखी एका महत्त्वाच्या योजनेत मोठे बदल. नवे नियम 1 नोव्हेंबरपासून लागू होणार. आजपासून ऑक्टोबर महिन्याला सुरुवात झाली आहे. या नव्या महिन्यासह अनेक नियमांमध्ये बदल झाले आहेत. याच महिन्यापासून सरकारच्या दोन महत्त्वाच्या योजनांमध्ये बदल झाले आहेत. या दोन्ही योजनांचे नाव पब्लिक प्रोव्हिडंट फंड आणि सुकन्या समृद्धी योजना असे आहे. दीर्घकालीन गुंतवणूक केल्यास या दोन्ही योजनांच्या माध्यमातून चांगला परतावा मिळतो. सरकारच्या PF या योजनेत कोणताही नागरिक, भारतीय नागरिक गुंतवणूक करू शकतो, तर सुकन्या समृद्धी योजनेत फक्त 10 वर्षांपर्यंतच्या मुलींच्या नावेच गुंतवणूक करता येते. याच दोन्ही योजनांमध्ये आता सरकारने महत्त्वाचे बदल केले आहेत. मुलींचे भवितव्य सुरक्षित राहावे हा प्रमुख उद्देश समोर ठेवून सरकारने सुकन्या समृद्धी योजना लागू केलेली आहे. तर आयुष्याच्या उत्तरार्धात आर्थिक अडचण येऊ नये म्हणून सरकारने PF या योजनेला सुरुवात केलेली आहे. या दोन्ही योजनेतील काही नियम सध्या बदललेले आहेत. PF योजनेच्या नियमात नेमका कोणता बदल झालाय? PF योजनेतील पहिला बदल, अल्पवयीन पाल्यासाठी खोलण्यात आलेल्या PF account संदर्भात पहिला नियम बदलण्यात आला आहे. या नव्या नियमानुसार आता अल्पवयीन मुलांसाठी खोलण्यात आलेल्या PF अकाउंटवर संबंधित मुलगा 18 वर्षांचा होईपर्यंत पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटच्या हिशोबाने व्याज मिळेल. त्यानंतर मुलगा 18 वर्षांचा झाल्यानंतर PPF योजनेनुसार व्याजदर लागू होईल. तसेच मॅच्युरिटीच्या कालावधीमध्ये 18व्या वर्षापासून हा कालावधी मोजला जाईल. यामध्ये दुसरा बदल, एकापेक्षा अधिक PPF खाते असतील तर प्रायमरी खात्यावर सध्याचा व्याजदर लागू होईल. तसेच सेकंडरी खात्याला प्रायमरी खात्यात मर्ज केले जाईल. दोनपेक्षा अधिक खाते असतील तर त्या खात्यांवर खाते चालू केलेल्या तारखेपासून शून्य व्याज मिळेल. आजपासून म्हणजेच 1 ऑक्टोबरपासून सुकन्या समृद्धी योजनेत बदल झाले आहेत. नव्या नियमानुसार आजोबा आजीने संबंधित मुलीच्या नावे योजनेत खाते चालू केले असेल तर असे खाते मुलीच्या आईवडिलांकडे वर्ग करण्यात येईल. दोनपेक्षा अधिक खाते असतील तर अतिरिक्त असलेले खाते बंद करण्यात येईल. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, Bharat Pawar, शहर प्रतिनिधी, नालासोपारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.